योजनांवर ब्रेक लावण्यापेक्षा भ्रष्ट साथीदारांवर ब्रेक लावा आदित्य ठाकरे शिवाजी महाराज पुतळाविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया आम्ही आमचं भाग्य मानतो शिवाजी महाराजांचा पुतळा टोकियोला जाणार आहे त्यांचं स्वागत आम्ही मुंबई आणि वरळीमध्ये करू शकलो भाग्य समजतो आम्ही धनंजय मुंडेंविषयी प्रतिक्रिया धक्कादायक आहे एखादा मंत्री पदावर बसलेला व्यक्तीवर असं कोर्टाकडून पण ताशेरे ओढले जात आहेत पण हे देशमुख भाजपचे कार्यकर्ते होते परंतु त्यांच्यावरच अशी वेळ आली आहे शुभोजन योजना बंद होणार आनंदाचा शिदा बंद होणार याविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया आर्थिक शिस्त आपण पहिली एक लाख कोटींची बिल थकलेली आहेत राजकीय शिस्त लावणं गरजेचं आहे पाच रुपयात आपण थाळी देत होतो आवडत्या कॉन्ट्रॅक्टर्सवर उधळपट्टी करायची आहे योजनाविषयी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया योजनांवर ब्रेक लावण्यापेक्षा भ्रष्ट साथीदारांवर ब्रेक लावा राज्याची तिजोरी खाली होणार नाही एसी महामंडळ अध्यक्षपदी ठाकरे यांच्या प्रतिक्रिया माहिती येते बसेस विकत घेण्याचा निर्णय झाला त्यानंतर कॅबिनेट मंत्री अध्यक्ष म्हणून बसले होते का हे सांगावं चे दर वाढवलेत एक्झामच्या अगोदरच हे वाढवलेत सफाई कामगार चौक्यांविषयी प्रतिक्रिया कन्स्ट्रक्शनचं काम करणं कठीण असतं पण सेफ्टीच्या गोष्टी बघाव्यात आज शिवाजी भाग्य मानतो की छत्रपती महाराजांचा टोकोला जाणार जा आहे आणि त्याचं स्वागत आम्ही मुंबईमध्ये आणि वरळीमध्ये करू शकतो आमचं भाग्य समजतो त्याचा पॉलिटिकल केला आहे तर खास करून शिवभूषण खरे यांनी आनंद सिरा हा विचार राज्य सरकार करत आहे आर्थिक शिस्त, मला आर्थिक शिस्त ही साधारणपणे काल आपण पाहिलं असेल कॉन्ट्रॅक्टर्सनी देखील एक दिवसाचं बंद ठेवलं होतं साधारणपणे एक लाख कोटीची बिल अजून थकलेली आहेत मुंबई महानगरपालिकेची पण बिल अजून राज्य सरकारकडे आहेत मग ते मध्यभोजनचं असो किंवा शालेय शिक्षणाचं असो अनेक गोष्टी ह्या राज्य सरकारने पैशात बंद केलेल्या आहेत एकंदर आर्थिक शिस्त म्हणजे राजकीय शिस्त ही स्वतःला त्यांनी लावणं गरजेचं आहे कॉन्ट्रॅक्टरसाठी उघडपट्टी करायची आणि मग शिवभोजन थाळी असेल जी आम्ही सुरू केली होती आपण पाहत असाल पाच रुपयात आपण सगळ्यांना जेवण द्यायचो मग ही तर थाळी आपण मोफत केली होती कोविडच्या काळात हे जी आपण सेवा करू शकत होतो आणि त्याच्या देखील आपण पाहिलं असेल त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला होता या गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये बाय सरकारमध्ये आणि एकंदर कॉन्ट्रॅक्टर्सना ते आवडते कॉन्ट्रॅक्टर्स त्यांचे त्यांच्यावर उधळपट्टी करायची बाकीचे जे कामं करतात त्यांची बिलं थकवायची हे सरकार नाही लाख कोटीची भरून काढण्यासाठी प्रकारे काही योजनांना ब्रेक लावा लागणार लाडकी बहीण योजनेवर विशेष ब्रेक तो तो है। ब्रेक जे त्यांच्यासोबत जे साथी आहेत सोबती आहेत जे भ्रष्टाचार करत असतात त्यांना जर ब्रेक लावला तर राज्याची ती जी तिजोरी ते खाली होणार मुख्यमंत्र्यांनी एक महत्वाचा निर्णय घेतला आहे की एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी मला एक एक तुम्ही सांगा आ, की एम एस सी आता हे माहिती थोडी माझ्याकडे येत आहे बसेस चिक विकत घेण्याचा निर्णय झाला तो अकरा तारखेला झाला दहा तारखेला मंत्रिमंडळाचं एक्सपेंशन झालं विस्तार झाला त्यानंतर कॅबिनेट मंत्री एम एस आर टी सी चे अध्यक्ष म्हणून तिथे बसले होते का हे योग्य आहे का हे मुख्यमंत्र्यांनी देखील आम्हाला जर सांगावं आणि एक चांगली गोष्ट आहे की जर तिथे कोणी अधिकारी बसत असेल आणि थोडी शिस्त लावत असेल पण अजून एसटीचे दर आम्ही चक्काजाम देखील केला होता मराठवाड्यामध्ये एस टीचे दर आपण पाहताय निवडणूक वेगळी पण एक्झामच्या आधी लगेच हे करतायत म्हणजे निवडणुकीच्या पुरतं सगळं काही थांबवलेलं असतं पण आता एक्झाम येणार लोक गावी जाणार त्याच्या आधी दरवाढ होते हे काय योगायोग आहे की घरून सरकारने केलेले भाजपचे मुख्यमंत्र्यांचा हा निर्णय शिंदे गटावर धक्का मानला जातो पालकमंत्री पदावरून धक्के असून मिळणार जाते ना ते जाऊ देतो जास्ती काही त्याच्यावर तो स्पोर्ट करत नाही त्याच्याबरोबर म्हणजे मुंडे यांच्या पत्नी कोरोनामुळे या कुटुंब न्यायालयात त्यावेळी तुम्ही सुद्धा निर्णय आलेला आहे कुटुंब न्यायालयामध्ये कौटुंबिक हिंसाचार आहे एखाद्या मंत्री पदावर असली बसलेली व्यक्तीवर हे सगळं तोटाकडून देखील आपण पाहते की ताशारे ओढले जात आहेत पण मंत्रिमंडळात किंवा मुख्यमंत्र्यांच्या कानावर या कुठच्याही गोष्टी जात कशा नाही आणि जसं मी सांगितलं ना भीडचा जो प्रकार होता तो काही आम्ही त्यांच्यासाठी न्याय तर मागतच आहोत देशमुख परिवारासाठी परंतु हे देशमुख भाजपचे कार्यकर्ते होते आणि त्यांची मर्डर होऊन देखील जर भाजपचे कार्यकर्ते आज महाराष्ट्रात सुरक्षित नसेल तर अजून कोण आहे हा विचार देखील आपण करावा झालेलं आहे आपण मागच्या दोन वर्षात कदाचित सगळे कंटाळला असाल जेवढ्या वेळा मी पत्रकार परिषद घेऊन रस्त्यांचा घोटाळा लोकांसमोर आपल्याच माध्यमातून आणला आणि आपले खास आभार मानतो किती बातमी आपण सर्वांनीच तशी ते तशी दाखवली आपल्याला आठवत असेल जेव्हा हे दोन्ही घोटाळे मी लोकांसमोर आणत होतो पंधरा जानेवारी दो दोन हजार तेवीस रोजी आणि नंतर देखील तेव्हा पण सांगितलं होतं की रस्ता घोटाळा आहे एक मी आभार मानतो जे म्युन्सिपल कमिशनर त्यांचे त्यांनी एकनाथ शिंदे यांना एक्सपोज केले त्यांच्या घोटाळे पण यांना एक्सपोज केला जे सांगत होते की दोन वर्षात आम्ही मुंबईला खड्डेमुक्त करू मी सांगत होतो की शक्य नाहीये आणि होऊ शकत नाही आज आपण पाहतोय त्या बजेटमध्ये अर्थसंकल्पात सांगितलं गेलं की सव्वीस टक्केच रस्ते झालेले आहेत मुंबईत आपण पाहतोय सगळीकडे रस्ते खोदलेले आहेत सिव्हर लाईनसाठी असेल अजून काही काही गोष्टींसाठी असेल एक सुद्धा रस्ता पूर्ण झालेला दिसत नाही माझं चॅलेंज तर हे आहे की सव्वीस टक्के पण रस्ते पूर्ण झालेले नाहीये पाच टक्केहून जास्ती कुठेही रस्ते पूर्ण झालेले तेरा कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे मात्र रस्ते जे खोदून ठेवलेले आहेत मुंबईमध्ये जागोजागी यामुळे मोठं प्रदूषण होतं मुंबईत पर्यावरण जर आपण खरोखर त्याच्यावर बोलायचं असेल चर्चा करायची असेल तर एक तर सखोल चर्चा त्याच्यावर झाली पाहिजे आम्ही तयार आहोत काही आमच्या ज्या सूचना आहेत त्या करण्यासाठी कारण आम्हालाही कर वाटतं राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुंबईचं पर्यावरण हे सुधारलं पाहिजे त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे मुंबई क्लायमेट ऍक्शन प्लॅन ह्याच्यावर आपण काम सुरू केलं पाहिजे जो क्लायमेट ऍक्शन प्लॅन आम्ही त्यावेळी दोन हजार एकवीस बावीस साली बनवला होता त्याचसोबत सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे तुम्ही कचरा घनकचराचं जे व्यवस्थापन आहे त्यावर लावताय कर आमच्यावर लावताय पण अदानीकर लावण्याच्याऐवजी घनकचराचा तुम्ही वेळ उचलला आम्हाला मदत केली तर ह्या सगळ्या गोष्टी थोड्या आपण टाळू शकतो तिसरा म्हणजे जो कचरा जाळला जातो अनेक गव्हर्नमेंट मध्ये देखील आपण पाहतोय आणि बिल्डिंगांमध्ये जाळला जातो तो रोखणं गरजेचं आहे चौथं म्हणजे मोटर व्हेकलमधून जो प्रदूषण आपण पाहतोय ठीक आहे आता कोर्टाने पण त्याच्यावर लक्ष घालणं सुरू केलेलं आहे पण आम्ही इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी दोन हजार एकवीसची जी आणली होती तशीच आता दोन हजार पंचवीस पासून पुढे काही महत्वाची ही इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी मध्ये दुरुस्ती करून अपडेट करून पाहिजे मुंबई आज आमचे विरोधी नेते अमृता जाळवेजी जाऊन आयुक्तांना भेटून आले महानगरपालिका आयुक्तांना भेटून आले जे सेंटर्स आहेत आपण पाल काही फोटो जे माझ्याकडे आलेले आहेत त्या लोकांकडून जे एक्झाम साठी बसत आहेत अतिशय भयानक आहेत काही ठिकाणी फक्त एक पत्र आहे कुठेही काही लीक होऊ शकतं कॉपी होऊ शकतं कॅपेट नाही एकदमच भयानक जागी त्यांनी निवडलेल्या आहेत आणि खरोखर मुंबई महानगरपालिका एवढी दोन वर्षात तिथे महापौर नसताना आणि नगरसेवक नसताना खालच्या पातळीवर जाऊ कशी येते हा एक विचार येतो मनात रेल्वेला पैसे द्यायचं काय कारण आहे हे देखील रेल्वेने सांगणं गरजेचं आहे दोन तीन गोष्टी तुम्हाला देतो उदाहरण एक डिलाय रोड साठी आम्ही नव्वद कोटी बीएमसी कडून दिले होते त्याच डिलाय रोड साठी रेल्वेनी तीन वर्ष लावले दोनदा कान चुकवलेले गोखले रोडचं ब्रिज रेल्वे आणि बीएमसी जी सांगड होती तिथे देखील आपण आधीच पैसे दिले होते दिले आ, ते देखील अजून दिले नाहीत रेल्वे कधीही मुंबई महानगरपालिकेच्या कामांना किंवा काही विनंती असतील त्यांना कधीही पुढे येत नाही मग ते कलवटचं क्लिनिक असो पावसाळ्याच्या वेळी असो किंवा ज्या ट्रेन झडकतात पावसाळ्यामध्ये तेव्हा काढायला पण आपल्याला कधी कधी देत नाही असंच करत असताना रेल्वे आणि मुंबईमध्ये काय भूमिका घ्यावी आता तुम्ही आठवत असेल रेल्वेलाच पण बुलेट ट्रेन साठी बीएमसी बीकेसीचं भूखंड मुंबईने दिलेला आहे फुकटाच दिलेला आहे पाच हजार कोटीचा भूखंड फुकटाच दिलेला आहे पण तिथेच जो माहीम कॉसवेवरून आपण वांद्र्याकडे जातो त्या ब्रिज मध्ये तीन पिलर टाकायला नऊशे कोटी मागितलं ते रेल्वेने कशासाठी द्यायचे नऊशे कोटी आणि रेल्वे नक्की काय करते मुंबईमध्ये आपण पाहतोय रोज थिंगरा चिंगरी सुरू आहे सेफ्टीमध्ये अजूनही काही चांगलं दिसत नाहीये मुंबईकरांना पर्याय नाही म्हणून आपण पंचावन्न ते साठ लाख लोक लोक रेल्वे वापरतोय ठीक आहे ती थी, वेळेवर सुविधा आपली देते रेल्वेचे आपले कामगार आहेत रेल्वेचे ड्रायव्हर आहेत ते खूप चांगली सुविधा देत असतात पण रेल्वे मंत्रालय काय करत त्याच्यावर विचार करणं गरजेचं कर एका चौकीमध्ये काही काही ठिकाणी कन्स्ट्रक्शन करणं थोडं कठीण असतं तिथे कंटेनर बांधतात पण हे कंटेनर मध्ये देखील सेफ्टी मेजर्स काय त्याच्यावर विचार करणं आणि नक्की पाहणं गरजेचं